गणेश उत्सव संपल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. पितृपक्ष संपला की सोमवती अमावस्यानंतर नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. अश्विन महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच अनेक ठिकाणी देवींच्या मूर्तीची देखील प्रतिष्ठापना करतात. अखंड नंदादीप लावला जातो. व्रत, पूजन, हवन, पाठ, जप केले जातात. तर घरोघरी या काळात घट बसवले जातात. हिंदू शास्त्रात शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. तसे पाहता वर्षभरात चार नवरात्री साजरे केले जातात. त्यातील दोन नवरात्री ही गुप्त असतात, तर उर्वरित दोन नवरात्रीपैकी एक चैत्र महिन्यात साजरी केली जाते तर दुसरी अश्विन महिन्यात. नऊ दिवस सुरू असणाऱ्या या नवरात्रीच्या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र दोन हजार चोवीस घटस्थापना याबद्दल संपूर्ण माहिती पाहूया. नमस्कार, मी पूनम, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशीपासून सुरू होईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते, त्यामुळे तीन ऑक्टोबरपासून घटस्थापना सुरू होणार आहे. यावर्षी घटस्थापनेसाठी दोन शुभ मुहूर्त येत आहे. कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. सकाळचा शुभ मुहूर्त हा जवळपास एक तासांपेक्षा जास्त असेल. ज्यांना सकाळी घटस्थापना करणे शक्य नसेल त्यांना अभिजित मुहूर्त देखील आहे. हा मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असा पूर्ण पाऊण तासाचा शुभ मुहूर्त असणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापना तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी असणार आहे. या दिवशी माता शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. तर नवरात्रीचा दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी असणार आहे आणि या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी असणार आहे आणि या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाईल. नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी असणार आहे. या दिवशी कुष्मांडा मातेचे पूजन केले जाईल. नवरात्रीचा पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी असणार आहे आणि या दिवशी आई स्कंद मातेची पूजा केली जाईल. नवरात्रीचा सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या दिवशी असणार आहे. या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाईल.
नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी असणार आहे आणि या दिवशी मा कालरात्रीची पूजा केली जाईल. नवरात्रीचा आठवा दिवस दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी असणार आहे. या दिवशी मा सिद्धिदात्रीची पूजा केली जाईल. नवरात्रीचा नववा आणि शेवटचा दिवस अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी असणार आहे आणि या दिवशी महागौरीची पूजा केली जाईल. नवरात्री झाल्यानंतर दहावा दिवस बारा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी विजयदशमी दसरा साजरा केला जाईल. या दिवशी नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयदशमी दसरा, शस्त्रपूजा केली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवींच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करून घटाला वेगवेगळ्या माळा घातल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात.